नमस्कार, विशेष बातमी समोर येते. 8 वर्षांची चिमुकली राजनंदिनी पडळ ठरली आमदार गोपीचंद पडळकरांची स्टार प्रचारक. 288 जत विधानसभा मतदारसंघातून आमदार गोपीचंद पडळकर हे सुमारे 39,000 इतकं मताधिक्य घेऊन विजयी झालेत. या पाठीमागे पडळकर यांचं मजबूत संघटन, बुधवलेला केलेलं सूक्ष्म नियोजन याचा मोठा वाटा असला तरी प्रचारात खरे आकर्षण एक चिमुकली ठरली आहे. जावळी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथील राजनंदिनी विठ्ठल पडर या इयत्ता तिसरीतील शिकणाऱ्या चिमुकलीने अनेक सभांमधून भाषण करत मतदारांची मने जिंकली. महिला मतदार, युवक व ज्येष्ठ मतदारांना साथ घालत राजनंदिनी या चिमुकलीने केलेल्या भाषणामुळे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रचारात चांगलीच आघाडी घेतली आहे. अनेक मतदार सभास्थळी राजनंदिनी हिच्या भाषणाचे कौतुक करताना दिसून येत आहेत. राजनंदिनी हिने केलेल्या भाषणाबद्दल आमदार गोपीचंद पडळकर साहेब, माजी मंत्री सदानंद खोत, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे, माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, डॉक्टर रवींद्र आरळी, सौ माधवीताई पडळकर, शिक्षण बँकेचे माजी चेअरमॅन UT Jadhav sir यांनी विशेष अभिनंदन केलंय. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.